नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी सहकार या विषयाच्या संदर्भामध्ये महत्त्वाचे प्रश्न आपण अभ्यासत आहोत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण दोन प्रश्नांविषयीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची माहिती आपण अभ्यासलेली आहे. यानंतर नेक्स्ट आज आपण जो प्रश्न अभ्यासाला घेतलेला आहे तो आहे प्रश्न क्रमांक चौथा, फरक स्पष्ट करा. सहकार विषयामध्ये कोणत्या फरकांचा अभ्यास आपल्याला करणं महत्त्वाचं आहे, असे इम्पॉर्टंट महत्त्वाचे फरक आपण काही सिलेक्ट केलेले आहेत. त्या फरकांचा अभ्यास करून तुम्हाला जावं लागेल. जेवढे परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतात फरकांचे असू द्या किंवा इतर कोणत्याही प्रश्नांचे, तेवढे प्रश्न तरी कमीत कमी आपल्या दिलेल्या प्रश्नांमधले बोर्ड परीक्षेत तुम्हाला पाहायला मिळतीलच. त्यामुळे तुमचे परीक्षेतील प्रश्न सोडवण्याचं काम मात्र 100% या ठिकाणी पूर्ण होईल. पण त्यासाठी दिलेले प्रश्न व्यवस्थित करून जाणं फार गरजेचं असतं. मला वाटतं आपण सर्वजण दिलेल्या प्रश्नांचा अभ्यास करून जाल, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेमध्ये झालेला पाहायला मिळेल. चला सुरू करूयात. फरक स्पष्ट करा, कोणते फरक आहेत. पहिला फरक पहा, सभासदांच्या संदर्भामधले असलेला फरक आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या सभासदांचे प्रकार जे आहेत त्या प्रकारांमधून फरक येऊ शकतो. जसा क्रियाशील सभासद किंवा नाममात्र सभासद, नामांतर सभासद किंवा सहयोगी सभासद, असं तीन सभासदांपैकी कोणत्याही दोघांचा फरक विचारला जाऊ शकतो. तर अभ्यास करतानाच हा पॅरलली करायचा, म्हणजे सेपरेट वेगवेगळे फरक अभ्यासाचे नाही यांचे. क्रियाशील, नाममात्र आणि सहयोगी असे तीनही समोर लिहायचे. क्रियाशील सभासद कोणते, नाममात्र कोणते, सहयोगी कोणते, जेणेकरून तुम्हाला एकाच वेळी तीनही फरक आणि याच्यापासून बनणारे जेवढे फरक आहेत तेवढे फरकांची उत्तरं तुम्हाला लिहिता येऊ शकतायत. दुसरा पहा, तोही अशाच पद्धतीचा आहे. अध्यक्ष आणि सचिव किंवा सहकार आयुक्त व निबंधक किंवा यांच्यातल्या कोणत्याही दोघांचा फरक या ठिकाणी देता येऊ शकतो. तर हाही फरक आपल्याला प्रामुख्याने अभ्यासायचा आहे. अध्यक्ष, सचिव, सहकार आयुक्त आणि निबंधक यांच्या संदर्भामध्ये येणारा फरक असू शकतो. त्यानंतर तिसरा आहे भाग, ठेवी, कर्ज रोखे आणि कर्ज हे जे प्रकार आहेत त्या प्रकारांच्या संदर्भामध्ये माहिती असलेला फरकांचा प्रकार आहे किंवा फरक आहेत. म्हणजे याच्यामध्ये भाग आणि ठेवींमध्ये काय फरक आहे, ठेवी आणि कर्जरोखे काय, कर्जरोखे किंवा कर्ज यांच्यामध्ये फरक आहे, यांच्यावरती फरक विचारला जाऊ शकतो किंवा यापूर्वी देखील विचारले गेलेले आहेत. त्यानंतर पहा चौथा आहे चालू ठेव, बचत ठेव, मुदत ठेव आणि पुनरावृत्ती ठेव. ठेवींचे जे प्रकार आहेत त्याच्यातल्या कोणत्याही दोन ठेवींच्या प्रकारांवरती देखील फरक विचारला जाऊ शकतो. यापूर्वी देखील असे फरक विचारले गेलेले आहे, त्यामुळे तुम्हाला यांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे.
यानंतर पहा, प्रश्न पाचवा आपण घेतलेला आहे, तो आहे कार्यक्रम पत्रिका आणि इतिवृत्त पुस्तक यांच्यामध्ये असलेला फरक, दोघांमध्ये काय फरक असू शकतो. यानंतर जाऊयात नेक्स्ट पुढच्या प्रश्नांकडे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6 आपण घेतला इथं सभेच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सभा या ठिकाणी आपल्याला त्यांची माहिती दिलेली असते. तर त्यापैकी कोणत्या सभेचा ह्या ठिकाणी फरक महत्त्वाचा मानला जातो? तर पहिली सर्वसाधारण सभा, विशेष सर्वसाधारण सभा. तर अशा ज्या वेगवेगळ्या सभा आहेत त्या सभांच्या संदर्भामध्ये फरक विचारले जातात, तर त्यांचाही अभ्यास आपण करायला हवा आहे, त्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. यानंतर आहे सातवा, ताळेबंद पत्रक आणि नफा तोटा पत्रक. या पत्रकांवरती देखील प्रश्न विचारले जातात, तर त्या पत्रकांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. ताळेबंद पत्रक आहेत आणि नफा तोट्याचे पत्रक आहेत. यानंतर 8, नागरी सहकारी, जिल्हा सहकारी आणि राज्य सहकारी बँक. तर बँकेच्या संदर्भामध्ये ज्या बँका आहेत त्या बँकांच्या देखील फरक तयार होतो. नागरी सहकारी, जिल्हा सहकारी किंवा जिल्हा सहकारी, राज्य सहकारी. आता अशा प्रकारे ज्या बँक आहेत त्या बँकांचेही फरक आपण अभ्यासायला हवे. यानंतर नववा आहे वैधानिक हिशोब तपासणी आणि अंतर्गत हिशोब तपासणी. हे देखील परीक्षेला येऊन गेलेले प्रश्न आहेत, महत्त्वाचे प्रश्न आहेत, यांचाही अभ्यास आपण केला पाहिजे. आणि सर्वात शेवटी आपण पाहूयात सहकार शिक्षण आणि सहकार प्रशिक्षण यांच्या संदर्भातला फरक आहे. तर हे आपण 10 फरकांचे घटक विचारात घेतलेले आहेत. मला वाटतंय एवढे फरक आपले जर येत असतील तर आपल्याला सहकारच्या फरक स्पष्ट करायच्या प्रश्नाची कोणतीही चिंता नाही किंवा अडचण नाही. तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं हमखास आणि चांगल्या पद्धतीने लिहिता येते. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर प्रश्नांच्या संदर्भातल्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार.